AIMIM पार्टीच्या सोलापूर शहराध्यक्ष फारुखभाई शाब्दी यांचा राजीनामा. ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजे AIMIM पक्षाच्या सोलापूर शहराध्यक्ष पदावर कार्यरत असलेले फारुखभाई शाब्दी यांनी आपल्या पदाचा तसेच पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याने सोलापूरच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. फारुखभाई शाब्दी यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर राजीनाम्याची अधिकृत माहिती देत राजीनामा पत्र सार्वजनिक केले आहे. या पोस्टसोबत त्यांनी भावनिक आशय व्यक्त करत आपला जातानाचा फोटोही शेअर केला. राजीनामा पत्रात त्यांनी पक्षात कार्यरत असताना मिळालेल्या सहकार्याबद्दल आभार मानले असून महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी, सोलापूर जिल्हा आणि मुंबई शहरातील पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले आहेत. पक्षातील अंतर्गत वाद, गटबाजी आणि राजकीय कुरघोड्यांमुळे काम करणे अशक्य झाल्याचे त्यांनी अप्रत्यक्षपणे नमूद केले आहे. फारुखभाई शाब्दी हे AIMIM पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून सक्रिय होते. त्यांच्या राजीनाम्यामुळे सोलापूर शहरातील AIMIM पक्षाची संघटनात्मक स्थिती काय असेल, तसेच आगामी राजकारणावर याचा काय परिणाम होईल, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान, त्यांच्या पुढील राजकीय भूमिकेबाबत त्यांनी अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. मात्र त्यांच्या या निर्णयामुळे AIMIM पक्षातील अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत.